नमस्कार, आज आपण बनवणार आहोत आलू पराठा. त्यासाठी आपल्याला साहित्य लागेल 4 छोटे आलू, 1 कांदा, मिरची. तर आपण आलू उकडायला ठेवूया. तर आलू उकडत आहेत तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊया. तर आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण 2 मिरच्या टाकून घेत आहोत. ह्याला मिक्सरला फिरून घेत आहोत. तर आता चटणी झालेली आहे, तर आपण काढत आहोत. अशा प्रकारे आपण पातळ चटणी करून घेतलेली आहे. तर आता आपण भाजी तयार केलेली आहे. याच्यामध्ये एक कांदा, हिरवी मिरची टाकलेली आहे. आलूला असे मॅश करून घ्यायचे आहेत. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, आपण ह्याला मळून घेऊया. तर हे गव्हाचं पीठ आपण मळून घेतलेलं आहे. जसं चपात्याला लागतं तसं मऊ लुसलुसीत मळून घ्यायचं, असं तेल लावून असा एक गोळा तयार करायचा आहे. जसं पुरीमध्ये पुरणाचं सारण भरते तशा प्रकारे करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण पुरी पोळीसारखं पुरण भरून घेतलेलं आहे भाजीचा. असं करायचं आहे. थोडंसं कोरडं पीठ टाकून आपल्याला लाटून घ्यायचं आहे. अलगदपणे लाटून घ्यायचं, भाजी बाहेर येत नाही. तर अशा प्रकारे आपला पराठा सेकत आहे. एका बाजूने पूर्ण सेकून घ्यायचा त्याला अगोदर. अशा प्रकारे आपण दुसरा पण पराठा लाटून घेऊया. हळूहळूपणे अलगद अलगद लाटून घ्यायचा आहे. तेल लावून लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तेल लावून लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बदामी रंगावर चवीला खूप छान लागतो, स्वादिष्ट. अशा प्रकारे चटणी आणि पराठा तयार आहे. हे पहा, असा मस्त लुसलुशीत पराठा तयार आहे. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा कसा झाला आहे आलूचा पराठा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.